होय,
प्रवासाला आम्ही रात्री निघायचो होतो 10 वाजता, पण असं वातावरण बघून एवढं छान वातावरण आणि आता असं ऊन आलंय हळूहळू. जसं खंडोबाचं दर्शन घेऊन आम्ही उतरलो तेव्हापासून जे ऊन पडलंय, असं कडक ऊन पडलंय आणि वातावरण एकदम मस्त वाटायला लागलंय आता. आणि आम्ही एन्जॉय करत चाललोय आता. आता आपण चाललोय पालीला, मोरेश्वरचा, मोरगावचा मोरेश्वर गणपती, तिकडे आपण चाललोय. आपण त्याचं दर्शन घ्यायला आता जाऊया सगळेजण.
लगा लगा लगा. करा की. अहो, करा. ए अरुणा, करा की जरा, करा जरा. हो का? हा. ओहो. ओहो. लगा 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 लगा. मग काय? चला चला.
मोरया मोरगावचा बाप्पा मोरया,
प्रथम वंदितो मी मज मोरेश्वराला, माझ्या मोरगावच्या बाप्पा मोरयाला.
समर्थ रामदास स्वामींनी याच मंदिरात सुखकर्ता दुःखहर्ता गीत लिहिले. योगेंद्र आर्यांचा मठ हा मोरगावच्या आध्यात्मिक इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो गणपती भक्तांचा दीपस्तंभ आहे. योगेंद्र आचार्यांनी गणपतीची कट्टर भक्ती केली आहे. मोरगाव मंदिरात गेल्यावर आपणास मंदिर गणेश, दुर्वादेवी आणि खंडोबा, योगेंद्र महाराजांची ओरी हे सर्व यांचे दर्शन होते. गणपतीचे नव्हे तर पौराणिक व ऐतिहासिक विश्वाचे दर्शन घडते. हे मंदिर केवळ मंदिर नाही तर भक्ती, इतिहास आणि संस्कृतीचा अनमोल ठेवा आहे. गणेशाची ही मूर्ती पूर्वाभिमुख व डाव्या सोंडीची आणि अत्यंत आकर्षक अशी आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवले असल्याने ही मूर्ती खूप आकर्षक बनली आहे. गणेशाच्या मूर्तीसोबत इथे रिद्धी व सिद्धीची प्रतिष्ठापना केली गेली आहे. गणपतीच्या मंदिरात जाताच प्रथम गणपतीचे वाहन मूषक व नंदीचे दर्शन मिळते. मोरेश्वर मंदिराचे बांधकाम हे 11व्या शतकात केले गेलेले आहे. बहामनी काळातील दगडापासून सर्व बांधकाम केले गेले आहे. मंदिराच्या चारी बाजूला सुंदर असे मनोरे आहेत. येथील प्रत्येक कणात गणपतीची दैवी शक्ती आणि भक्तांचा इतिहास दडलेला आहे. योगेंद्र आचार्य मठ, नंदीची मूर्ती आणि नग्न भैरवाचे दर्शन यामुळे या मंदिराचे महत्त्व आणखीन वाढले आहे. हे मंदिर खूप मोठं होते. या मंदिराच्या परिसरात खूप छान वाटत होतं आणि वातावरण पण खुलं दिसत होतं, त्यामुळे आम्ही इथे भरपूर फोटो सुद्धा काढलेत. मोरेश्वर गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही सर्वजण अगदी खुश झालो आहे. सर्वांचे चेहरे अगदी बघा कसे खुश आहेत, खुश दिसायला लागले सर्वजण, कारण सर्वांना समाधान झालंय दर्शन घेऊन.
मोरगावचा गणपती मोरेश्वर या गणपतीचं आपण सर्वांनी दर्शन खूप छान रीतीने केलंय. आता आपण पुढची वाटचाल करणार आहे. चला तर मग.
असं म्हणायचं हे नवरा बायको बसले कसे.
आता पुढे आपण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारा पालीचा खंडोबा या देवस्थानाचं दर्शन घ्यायला आपण पुढे चाललो आहोत.
केला खंडोबा माझ्या धावला ग, नवसाला तू पावलाय आमच्या. खंडोबा हा पालीचा, खंडोबा हा.
पालीचा.
हे खंडोबाचे मंदिर खूप पुरातन काळातील आहे. या ठिकाणी मार्तंडाच्या दर्शनाची वेळ सकाळी 6 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत असते.
श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान पाली आपण या ठिकाणी आलोय. आता ते आपण पालीच्या खंडोबाचं दर्शन करणार आहे सगळ्यांनी.
चला जाऊया, चला.
सातारा जिल्ह्यातील हे देवस्थान खूप सुंदर आहे. याचे सर्व बांधकाम दगडी आहे. शिलालेखांदे खंडोबा यांचे हे मंदिर इसवी सन 1614 मध्ये बांधण्यात आले आहे असे सांगितले जाते. शिवकालीन सेनापती धनाजी जाधवांनी मुख्य मंदिरासमोरील सभामंडप बांधला असे सांगितले जाते. महादेवाचा अवतार असणारे हे पालीचे खंडोबा हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. जानेवारीमध्ये या ठिकाणी खूप मोठी यात्रा भरते. हे मंदिर तारळी नदीच्या किनारी वसलेले आहे. इथे देखील भक्त लोक भंडारा खोबऱ्यांची उधळण करतात. जवळजवळ या ठिकाणी 7 दीपमाला आहेत. त्यांचे नक्षीकाम उल्लेखनीय आहे. मंदिराच्या चारी बाजूंनी ठिकठिकाणी दगडी कासव आहेत. यावर भक्त लोक भंडारा खोबरं वाटतात. इथे प्रत्येक रविवारी महाप्रसाद असतो. भक्तांसाठी देव कुठेही यायला तयार असतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे खंडोबाचे मंदिर. हे खंडोबाराया, तुझे दर्शन करून आम्हाला खूप खूप आनंद झाला. सर्वांना एकदम समाधान वाटले.
चला थांबा थांबा. होय.
पालीच्या खंडोबाला आपण आलोय सगळे. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलोय. इथे पण वातावरण खूप छान वाटतंय, असं थंड आहे वातावरण जरा. आता
इकडे बघा. ते सोन्याचे वाडिंग.
थंडी
ए बोला.
प्रवास आता इथं संपवतोय आता आम्ही.
आता आमचं दर्शन झालं, पालीच्या खंडोबाचं दर्शन केलंय.
आता दर्शन सगळं झालेत, देवदेव सगळे झालेत, आता आम्ही घरी जाणार आहे.
आम्ही आता पालीचे खंडोबाचे दर्शन आम्ही केले, व्यवस्थित दर्शन झाले. आता आम्ही चाललो सब खुश आहे, सगळे आनंदात आहेत सगळे.
सर्वांना दर्शन खूप छान रीतीने दिले आज. आज सगळेजण आनंदात आहेत.
हे सोन्याचं बाशिंग. हा ए चल रे. हे बस. ऐका ना रे, गेली. झोपले सगळे, उठली का नाही? हा.
अशा प्रकारे आमचा प्रवास सुखकर झालाय अगदी. आणि आता आम्ही आमच्या घरी परत लागलोय. आता सगळ्यात पहिलं तर घरात जाऊन कंटाळा आला, जेवण कधी बनवायचं म्हणून मग आम्ही जाता जाता आता काहीतरी खाऊन जाणार आहे, म्हणजे जेवणच करून जाणार आहे. चला तर कुठं जर रेस्टॉरंट बघूया चांगलं आणि तिथं उतरणार आता.
इथे रेस्टॉरंटमध्ये आम्ही थांबलो आहे सर्वजण. आता सर्वांना कडकडून भूक लागली आहे आणि इथं अख्खा मसूर एवढा छान बनवला होता, सगळेजण अगदी पोट भरून आनंदात जेवलो आहे आम्ही आणि खूप छान वाटलं. अख्खा मसूर टेस्टी होता, एकदम मस्त वाटलं. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर सर्वांनी प्लीज प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.